ला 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 ला. ओ सरपंच साहेब, ताट बनवू का जेवण करा आहे? जेवण करते की नाही? किती वाजले पाय ना.
अहो करतो ना हो, एवढी कोणती घाई आहे तुले? कुठं जायचं आहे तुले? हा.
कुठं जायचं आहे म्हणजे? भांडे कोण घासते? तुमचं आजा घासते का आजी घासते?
हं? आजा आजी कशाला काढतो? ते का तू इथे येऊन खाते का? हा, तू उराव येऊन बसून खाताय? तू आपलं दोघांचा स्वयंपाक बनवून करून जेवण. किती वेळ झाला? किती वाजले अजून? लई वेळ बाकी आहे. तुला एवढ्या घाईत कुठं जायचं आहे जेवण? घास ना भांडे आरामशीर दहा वाजेवर. हा, घरीच तर आहे.
रिकामी म्हणजे मला कामामध्ये राहतच नाही, दिवसभर रिकाम टेकडीच राहतो मी. आता मी जेवण करून घेतो ना, झोपून जातो. जेवण आता नको जेवू, मला नको सांगू. जेवशील तर जेवण, आता आता जेवूच नको. आता देईन तर मी जेवू तुम्हाला पा.
हा, जेव ना. एकाची झोपून सारा सारा दिवस भरापासून दिवसभर तर खातेस. काय काय गोबऱ्या आणि खात राहते दिवसभर, तर तू पोट भरत नाही. तू एक कुंभकर्ण झोपण्यात येत ना, झोपण्यात तर आहेस तू, खाण्यातही आहे. आता दिवसभर बकऱ्या आणि चरत राहतेस. हा ना, झोपतोस.
झोपते नाही तर का? तू राय उपाशी. आता मी जेवण करून घेतो आणि झोपून जातो. तू मग तू जेवण आता तू देईन तर राय तू तसंच आता.